नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत tava pulao. अगदी मुंबईमध्ये स्ट्रीटवरती भेटणारा tava pulao कसा बनवला जातो, तर आज ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी झणझणीत चटपटीत असा tava pulao. आपल्या तोंडाला चव नसेल तर नक्की हा tava pulao खाल्ल्यानंतर आपल्या तोंडाला चव येणार आहे. तर आता आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी घेतलेले आहेत कोलम राईस घेतलेला आहे, वडा कोलम, आणि मी डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहे. हे कुकरमध्ये फ्लफी होतं थोडा. आपल्याला पाण्याचा वापर याच्यामध्ये जास्त करायचा नाही आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बासमती राईसचा पण वापर करू शकता, नो इश्यू, पण आपला नॉर्मल तांदळाने पण होऊ शकतं चांगला tava pulao. तर याच्यामध्ये मी हळद पावडर टाकलेली आहे थोडीशी आणि तेल टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तेलाने ते फ्लफी होतं आपला भात. तर आता कुकरला लावलेला आहे मी. तोपर्यंत आपण आपल्या मिरचीची पेस्ट करून घेऊया, मिरची आणि लसूणची. तर ह्यासाठी मी रेड काश्मीरी मिरची घेतलेली आहे, 4-5 घेतलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत 8-10 आणि ते मिरची मी भिजवलेली अर्धा तास आणि ती भिजवलेली मिरचीचा वापर केलेला आहे पेस्टसाठी. आणि आपल्याला व्यवस्थित अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे, एकदम बारीक. आता ही पेस्ट झालेली आहे. आपल्या भात पण इथे रेडी झालेला आहे. हे बघा कसा फ्लफी झालेला आहे. आपल्याला एकदम पण भात थंड होऊन द्यायचं नाही. नॉर्मल थंड झाला की मग ओपन करायचं आहे, नाहीतर एकदम थंड झाला की तो भात कुकरमध्ये कडक कडक होतो. तर नॉर्मल थंड झाल्यानंतर लगेच ओपन करायचं आहे आपल्याला कुकर. इथे मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी बटर टाकलेलं आहे, बटर क्यूब्स टाकलेले आहे, ऑइल टाकलेलं आहे, जिरा टाकलेला आहे 1 टेबलस्पून. आणि मग आपण हे झाल्यानंतर थोडंसं आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि मग याच्यामध्ये आपण टमॅटो टाकणार आहोत. कांदा थोडासा लालसर झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टमॅटो टाकायचा आहे आणि याच्यामध्ये आपण नंतर हिरवी मिरची टाकणार आहोत. टमॅटो थोडासा आपला शिजत आला, कांदा आणि टमॅटो शिजत आला की तो मिरची टाकणार आहोत. एक मिरची टाकलेली आहे मी इथे, कारण का आपल्याला चिलीची पेस्ट केली ती पण टाकायची आहे, नंतर चिली पावडर पण टाकायची आहे, मग जास्त तिखट नको व्हायला म्हणून मी इथे एकच मिरची टाकली. इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत, फ्लावर घेतलेला आहे थोडासा, शिमला मिरची एकच घेतलेला आहे, 4-5 घेवडा घेतलेला आहे आणि गाजर घेतलेला आहे एक मोठा. आणि हे आपण व्यवस्थित तेलामध्ये आपण ह्याचा कच्चा पण जाईपर्यंत आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे.
ह्याचा कच्चा पण पूर्णपणे गेला पाहिजे. मिक्स करून घेऊया व्यवस्थित, फ्राय करून घेऊया ऑइलमध्ये आणि थोडा टाईम झाकण लावून ठेवणार आहोत त्याच्यामध्ये 2 मिनटासाठी. आणि मग आपण ह्याच्यात मटार टाकणार आहोत. मटर मी अर्धी वाटी थोडेसे घेतलेले आहे एकदम, आणि बटाटा घेतलेला आहे. ते दोघांना पण मी थोडंसं शिजून घेतलेलं आहे वेगळं, कारण का ते कधी कच्चं राहू नये म्हणून मी थोडंसं हलकंसं शिजून घेतलेलं आहे. हे मटर घेतलेलं आहे आणि बटाटा मी एकच घेतलेला आहे. आता हे जिन्नस आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे प्रॉपरली. आणि मग आपण हे थोडा वेळ झाकण लावून ठेवूया 2 मिनटासाठी. आता इथे आपले 2 मिनटे झालेले आहेत, भाज्या आपल्या प्रॉपर शिजलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं साईडला करून बटर ॲड करणार आहोत. बटर मी घेतलेलं आहे 2 क्यूब्स. ते थोडंसं मेल्ट झाल्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये जी आपण काश्मीरी मिरचीची आणि लसणाची पेस्ट केलेली ती 2 टेबलस्पून ॲड करायची आपल्याला. थोडंसं मेल्ट होऊन द्यायचं आणि मग आपल्याला ते पेस्ट ॲड करायची आहे 2 टेबलस्पून. हे माझी 2 माणसाची क्वांटिटी आहे. 1 कप मी तांदूळ घेतलेला, ते आपल्या 2 माणसासाठी होऊन जातं. त्याप्रमाणे मी हे चिली पेस्ट वगैरे ॲड करते. जास्त क्वांटिटी असली तर जास्त टाकायचं आहे. इथे घेतलेली आहे मी लाल तिखट मसाला 1.5 चम्मच घेतलेला आहे, धणा पावडर घेतलेला आहे 1 चम्मच, हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच, गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चम्मच आणि जिरा पावडर घेतलेला आहे अर्धा चम्मच आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. हे यातला सगळे जिन्नस आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित हलवून घेऊया आपण. आणि मग ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया, जास्त पण सुकं पण व्हायला नको ग्रेव्ही. थोडंसं पाणी ॲड केल्यानंतर ते थोडी ग्रेव्हीला थोडा टेस्ट पण येतो आणि टेक्स्चर पण छान दिसतो. आता हे आपण झाकण लावून 2 मिनटासाठी ठेवूया. आता इथे आपले प्रॉपर 2 मिनटं झालेले आहेत आणि आपलं हे टेक्स्चर पण छान आलेलं आहे, फ्लेवर किती सुंदर आलेला आहे. आता आपण आपला जो राईस भात आपला रेडी झालेला आहे तो याच्यामध्ये आपण टाकणार आहोत शिजवलेला. सगळा भात आपल्याला टाकायचा आहे. ही प्रॉपर क्वांटिटी 2च माणसाची आहे. तुम्ही जर जास्त जास्त माणसासाठी घेतलात तर तुम्हाला सगळं मसाले वगैरे वाढवावे लागतील, पेस्ट वगैरे वाढवावे लागेल, त्याच्याप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. हे आता आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे, मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. मसाला भाज्या वगैरे आपल्या सगळ्या एकजीव झाल्या पाहिजेत. व्यवस्थित हलवून घेऊया.
चम्मच आपल्याला खालूनच प्रॉपरली घ्यायचं आहे, कारण तांदूळ असं तुकडा तुकडा होऊ नये. आणि तांदूळ आपल्याला जास्त पण पाणी टाकून आपल्याला एकदम बारीक करायचं नाही आहे, आपल्याला फ्लफी तांदूळच करायचा आहे. त्याच्याने आपला tava pulao एकदम परफेक्ट होतो. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर स्प्रेड केलेली आहे वरून. हे बघा किती सुंदर झालेलं आहे, किती छान कलर आलेला आहे आणि किती ते छान टेक्स्चर दिसतोय. तर चला सर्व करण्यासाठी घेऊया आपण. सर्व करण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे. हे आपण कोशिंबीर बनवतो दहीची आणि टमॅटोची, त्याच्याबरोबर खाऊ शकतो. त्याच्यावर तर खूपच छान लागतं. आणि बासुंदीची पण आपण कोशिंबीर त्याच्यासोबत पण छान लागतं. आणि कांदा घेतलेला आहे मी, कांदा आणि काकडी आणि लिंबू. हे बघा किती सुंदर झालेलं आहे. आणि आतापर्यंत जर का माझी मंडळी माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आतापर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी thank you मंडळी. Bye bye, take care.